आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उबाठा गटाच्या खासदार व आमदार यांनी ऑगस्ट महिन्यात आलेल्या कर्जवसुलीच्या नोटिसा दाखवून केलेली आंदोलनाची नौटंकी हे केवळ दुर्दैव म्हणावे लागेल. वास्तविक अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना फडणवीस सरकारने थेट बँकांना आदेश देऊन कर्जवसुली थांबविण्याचे सक्तीचे निर्देश दिलेले आहेत. वास्तविक गेल्या आठवड्यात लोकनेते माननीय राणा जगजितसिंह पाटील यांनी जिल्हाधिकारी कार्य यांच्याशी बोलून बँकाची ऑनलाईन मिटिंग घेऊन माननीय जिल्हाधिकारी यांनीही कर्जवसुली थांबविण्याचे निर्देश दिलेले होते. परंतु ऑगस्ट महिन्यातील नोटिसा दाखवून उबाठा गटाचे खासदार, आमदार व सर्व लोकप्रतिनिधी आज जे राजकारण करत आहेत ते दुर्दैवी आहे. आपत्तीच्या काळात तरी उबाठा गटाच्या नेत्यांनी राजकारण टाळले पाहिजे. किमान आपत्तीच्या काळात शेतकऱ्याच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहिले पाहिजे. तुम्ही वर्षातले तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास राजकारण करता, त्याबद्दल आम्हाला काहीच म्हणणे नाही. परंतु आज जिल्ह्यावर एवढं पूरग्रस्ताचं संकट आलेलं असताना तुम्ही राजकारण करता हे दुर्दैवी आहे. आज जिल्ह्यात एवढं संकट आलेलं असताना खासदार, आमदार केवळ चोवीस तास कायम राजकारण करत असतात. आमचा त्यांना एवढाच सल्ला आहे की किमान आपत्तीच्या काळात तरी शेतकऱ्याच्या पाठीशी आपण ठामपणे उभा राहा, शेतकऱ्यांना मदत करा. केवळ नौटंकी करून शेतकऱ्यांना मदत होणार नाही, तर आपल्या कृतीतून शेतकऱ्यांना मदत केल्याची दाखवा, एवढाच आमचा त्यांना सल्ला आहे. आज जे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नोटिसा जाळल्या आणि स्टंटबाजी किंवा परत नौटंकी याला दुसरा शब्दही आमच्या भाषेत नाही, असं करण्यापेक्षा आपण आपल्या कृतीतून शेतकऱ्यांना मदत करा. आजचं आंदोलन म्हणजे वरातीमागून गोडं, एवढंच माझं सांगणं आहे.